कुणी टाकला हा दगड? हा ठेव उचलून एका साईडला ठेव, तिकडे नाले टाक, नालीच्या तिथे ठेव. हा ठेव फक्त फक्त. काय ए काय बनवायला ग तुम्ही दोघी? काय मला दाखव ना कसं असं बनवायचा. हा कसा अवतार झाला पप्पा काय म्हणतील यशस्वी?
आता मम्मी तर तिथं हे बदली आता इथं तिथं
काय करते यशू तू? वेदू तू काय करते मा? असा खोपा बनवता दीदीने कसा बनवलाय? यशू नीट बस, यशस्वी नीट बस. हा बघ दीदी किती छान खोपा बनवतीये. वाव, वेदूनी पण खूप छान बनवला.
मम्मी दे आदमी काय बोलायला
हा खाल्ला का केक? हम्म छान आहे का? पटापटा कामं करायची बरं का? बघूच तुम्हाला मारता येतं का लेकरांना? अहो मारा ना लेकरांना, मग कोण खाते? मारा ना, कोण खाते? ती खाती पप्पाला.
कोण आहे ती? येदू नाही, दीदी. वेदू. काय नाव आहे तिचं? वेदू.
नाव सांगायला एक नंबरला झाली.
काय नाव आहे तिचं? ती कोण खाते माती? का? हा थांब दीदी.
आणि तू काय केलं मामाच्या बहिणी? काय बनवलो? खोपा बनवला. कोणी शिकवला ग तुला खोपा? तू शिकली? मला शिक ना मग. हा हा ग खूप छान बनला. येशू डान्स कर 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 कर. बस पप्पी की माझी चिकट चिकट पप्पी. One two three start. कर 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 जरा जराच करा, कर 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 कर. अगं नाच ना, उड्याच मारायली. डान्स कर म्हणाली मी. डान्स डान्स कसं करतात? हो तू डान्स कर, डान्स.
ग माती घेऊन काय तसं लागते हा ना? वेदू, येशूने केलं तर तुला करणं गरजेचं आहे. काय करायचं आता याचं? दीदीने काय केलं येऊन? दीदीने काय केलं बघ, दीदीने आणून फेकलं. तू खाल्लीस ना, खाल्लीस ना माती? आता तुला लई माती. आकर आकर इकडे इकडे बघ.
हे बघ, माती खेळू नको, चेहरा खराब होतो. बघ बघ बघ, दाखव चेहरा, बघ झाला खराब. बघ लवकर, चेहरा खराब झाला तुझा. माझ्याकडे बघ बाबू, चेहरा खराब झाला, आता कसं करा? येशू, माती खेळू नको, चेहरा खराब होतो. बघ इकडे बघ, तुला खरं खोटं वाटायला ना माती फेकायला ना तू, तुझा चेहरा खराब झाला. बघ इकडे, बघ बघ बघ, बापरे किती खराब झाला ग येशूचा चेहरा माती खेळायला.
हम्म आलं. हम्म. भूत आलं, भूत आलं, पळून जा लवकर, पटकन पळून जा, पटकन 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 पटकन. हम्म इकडे घे. इथे या या या, इकडे या लवकर या. ही इथं गंमत आहे. ये ये वेदू लवकर ये, गंमत आहे गंमत. हा ते बघा डुकराला, डुकराने किती पिल्ले दिले बघा. दिसली गंमत कुठे? हं, छान आहे का ग गंमत आहे? हो चला आता शी करते.